आ, मला तर खरं तर खूप आनंद वाटलाय आज माझी मुलं यावेळेस सगळे तिन्ही सोबत आहेत आणि एकत्र मतदान करतोय आम्ही नेहमी असं एक, ने एक कोणीतरी कमीच असतं पण यावेळेस खूप छान वाटतय आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप छान आहे यावेळेस असं वाटतं की साहेबांचा विजय नक्कीच होईल अच्छा निवडून आल्याच्या नंतर साहेबांकडून तुमच्या याच्यामध्ये कोणती नवीन अपेक्षा नवीन अपेक्षा वगैरे नाही नेहमी सारखंच ते जनतेच्या सेवेसाठीच असतात आणि काम उत्तम रीतीने करतात आणि ते करतील अशी आशा मला खूप छान वाटतंय मी ऍक्च्युली पहिल्यांदा करते इथे कारण की मागच्या जेव्हा पण याच्या आधी जेव्हा पण पप्पा उभे होते तेव्हा मी बाहेर होते आणि मला खात्री आहे पप्पा जिंकून येतील तर ॲज पप्पा साईड आय होप की लोक येतील आणि मतदान करतील थँक्यू सलग दुसऱ्यांदा मतदान करत आहे ते आज जसं पप्पाने सांगितलं आहे मी तब्येत माझी प्रकृती बरी नव्हती पण काही काय लोकांनी या ह्या विषयावर पण काही राजकारणाचं करण्याचा प्रयत्न केला पण जे आहे ते खरं आहे ते आता आता दिसूनच येईल कुठे काय आहे आणि बरं आहे इथे वातावरण पण खूप पॉझिटिव्ह असल्यामुळे मला खात्री आहे की इथे मोरगाव झोनीमध्ये आणखी डेव्हलपमेंट होणार राजकुमार बोर्डलने आणखी डेव्हलपमेंट करणार आहे आज मी माझ्या सळगर्जिनी येतील बूथ केंद्रावर माझ्या सगळ्या कुटुंबियासोबत मतदान केलं माझा मुलगा बेंगलोरवरून मतदानासाठी आला तो आणि मुलगी लंडनवरून मतदानासाठी आली खरं म्हणजे आणि आम्ही पाचही जणांनी आज या ठिकाणी मतदान केलं निश्चित ही विजय तर निश्चित आहे सगळीकडे वातावरण अत्यंत सकारात्मक आहे लोकांच्या चेहऱ्यावर अत्यंत पॉझिटिवली सगळ्यांच्या ह्या दिसतंय आणि त्याच्यामुळे निश्चिती प्रचंड बहुमतानं विजय होईल याच्यात काही शंका नाही एजीएम न्यूज चोवीस करिता अनिल मुनिश्वर